कोणताही एसेन्स किंवा रंग न वापरता नॅचरल पद्धतीने इथे केशर श्रीखंडची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. Mane recipe Solapur कडून सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आज आपण घरच्या घरी श्रीखंडासाठी चक्का करून घेणार आहोत. तर इथे मी एक कॉटनचा पांढरा रंगाचा कापड घेतला आहे. कापडाच्या खाली इथे मी चाळणी ठेवून घेतली आहे आणि इथे मी घरातच 1 लिटर दही लावून घेतली होती. याच दहीपासून आज आपण श्रीखंडासाठी घरच्या घरी चक्का तयार करणार आहोत. तर तुम्ही चक्का करत असताना नेहमी पांढऱ्या रंगाचाच कापड घ्या शक्यतो, कारण की कलर रंगाचा जर कापड घेतला तर आपल्या चक्क्याला पूर्ण रंग लागू शकतो, म्हणून इथे घेताना पांढऱ्या रंगाचा कापड जरूर घ्या. तर इथे बघू शकता मी थोडंसं दाबून चक्क्यातलं संपूर्ण पाणी असं काढून घेत आहे. या कापडाला अशी एक गाठ बांधून त्याची एक पोटळी तयार करून घ्यायची आहे. ही पोटळी चाळणीवर ठेवून द्यायचं आहे. 1 ते 2 तासानंतर आपल्या या चक्क्यातील पाणी संपूर्ण निघून जाईल. तर इथे 2 ते 3 तासानंतर आपला चक्का इथे रेडी झाला आहे. तर मी त्यावर थोडंसं दाब म्हणून एक ओझं असं हलकंसं ओझं होईल इतकं भांडं ठेवलं होतं. पोटळीच्या वरती मी भांडं ठेवून घेतलं होतं. तर इथे आपला चक्का रेडी झाला आहे. तर आपण या पोटळीची गाठ सोडून घेऊया. तर तुम्हाला विश्वासही बसणार नाही एवढा पांढरा शुभ्र चक्का आपण घरच्या घरी तयार करून घेतला आहे. साधारण इथे पाव किलो एवढा चक्का तयार झाला आहे. तर इथे बघू शकता 1 लिटर दहीपासनं इथे पाव किलो चक्का आपला रेडी झाला आहे. अगदी पांढरा शुभ्र आणि मऊसूद आणि स्पॉन्जी असा इथे घरच्या घरी आपण श्रीखंडासाठी चक्का तयार करून घेतला आहे. हा चक्का आता आपण हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून आणि फोडून घ्यायचं आहे. ज्या ज्या काही त्याच्या गुटळ्या असतील त्या छान अशा फोडून घेणार आहोत. पण इथे चक्का नवीन असा तयार केला असल्यामुळे इथे कमी गुटळ्या पडल्या आहेत आणि तो पटकन आपला छान मिक्स झाला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी सॉफ्ट असा आपला इथे चक्का श्रीखंडासाठी रेडी झाला आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठ्या वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे. इलायचीचे दाणे इथे मी 7 ते 8 घेतले आहेत आणि सोलून इलायचीचे दाणे घालून मिक्सरच्या भांड्यात घेतले आहे. इलायची आणि साखर मिक्स करून त्याची छान अशी पिठी साखर पावडरप्रमाणे करून घेतली आहे. तर इथे आपला चक्काही छान रेडी झाला आहे.
तर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली साखर यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला थोडी थोडी करून साखर घालणार आहोत आणि त्याला छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. श्रीखंडासाठी घरच्या घरी ताजा चक्का जर करचाल ना, तर घरातला ताजा चक्का असल्यामुळे चक्का हा चवीला इतका जास्त आंबट नसतो. जर तुम्ही मार्केटमधून चक्का विकत आणला असाल तर तो चवीला खूप आंबट असतो आणि त्यामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त घालावं लागतं. तर इथे आपण श्रीखंडासाठी घरच्या घरी चक्का तयार करून घेतल्यामुळे इथे साखर कमी लागते आणि चवही त्याची जास्त आंबट होत नाही. तर इथे मी 2 ते 3 बॅचमध्ये साखर घालून घेतली आहे आणि आता ही तिसरी बॅच शेवटची आहे. तिसरी बॅच साखरची घालून घेतल्यामुळे इथे आता आपली संपूर्ण साखर चक्क्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव होईपर्यंत साखर आपली छान मिक्स करून घ्यायची आहे. एक सकट मी साखर चक्क्यामध्ये मिक्स केल्यामुळे त्यातली सर्व गाठी वगैरे छान निघून अशी स्मूथ आणि रबडीसारखी इथे आपली श्रीखंड तयार झाला आहे. पण थोडंसं हे श्रीखंड मला जरा दाटसर वाटते म्हणून मी यामध्ये 2 चमचे दूध घालून घेत आहे. दूध मी इथे थंड दुधाचा वापर करून दूध आपण या चक्क्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. दूध छान मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये 2 ते 3 मिनिटं झाली आहे. संपूर्ण दूध, साखर आणि चक्का आपला छान श्रीखंडमध्ये छान मिक्स झाला आहे. तर आपण इथे बघू शकता मी केशरचे 10 ते 15 धागे गरम दुधामध्ये भिजत घालून ठेवले होते. आता तेच आपण इथे केशरचं दूध या श्रीखंडामध्ये घालून घेणार आहोत. दिसायलाही आपलं श्रीखंड अतिशय सुंदर असं दिसतं आणि चवीला हे तितकं सुंदर असं लागतं. तर या गुढीपाडव्याला तुम्ही घरच्या चक्क्यापासून श्रीखंड नक्की ट्राय करा. 2 ते 3 मिनिटांसाठी इथे मी केशर दूध मध्ये चक्का छान मिक्स करून घेतला आहे आणि इथे आपलं श्रीखंड तयार झालं आहे. तर मी यामध्ये थोडेसे बेदाणे घालत आहे आणि थोडेसे पिस्त्याचे कापही यात घालून घेत आहे आणि पुन्हा एकदा आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा श्रीखंड चक्का मी घरामध्ये फक्त 60 रुपयामध्ये तयार केला आहे. जर तुम्हाला बाहेरून चक्का मागवायचा असेल तर तुम्हाला साधारण 180 रुपये मोजावे लागतात. 180 रुपयाचा चक्का आणण्यापेक्षा आपण इथे घरातच 60 रुपये किंवा 70 रुपयाचा चक्का घरात तयार करून इथे सर्वांसाठी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये केशरश्रीखंड आपण घरच्या घरी तयार करू शकता, कोणतेही केमिकल न वापरता, कोणत्याही एसेसचा वापर न करता, विदाऊट एसेस वापरून इथे आपण घरच्या घरी श्रीखंड तयार करून घेऊया. गार्निशिंगसाठी इथे मी थोडेसे पिस्ते घालून घेत आहे आणि त्यावर आपण थोडेसे केसरचे धागे यावर घालून घेत आहोत, जेणेकरून आपले श्रीखंड दिसायलाही फार सुंदर असे दिसेल. तर इथे बघू शकता मार्केटपेक्षाही सुंदर आपले केशरश्रीखंड इथे रेडी झाला आहे. तर इथे बघू शकता रंगही फार सुंदर आला आहे. तर या गुढीपाडव्याला तुम्हीही घरच्या चक्क्यापासून श्रीखंड तयार नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला कमेंट नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. गुढीपाडवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.